सांगलीतील अभयनगर येथील श्री साई मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळ्याला आजपासून सुरुवात झाली. याच निमित्ताने सांगलीतील उपनगरात भव्य अशी शोभायात्रा देखील काढण्यात आली. उंट, घोडे आणि साऊथ कला वाद्य, झांज पथक, डॉल्बी तसेच हजारो महिला भाविकांच्या उपस्थितीत श्री साईबाबांच्या मूर्तींची रथातून मिरवणूक काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये महिलांनी फुगड्यांचा फेरा धरला आणि लेझिम वाजवत सहभाग घेतला होता. पुढील चार दिवस अभयनगर आनंद पार्क येथे पुढील चार दिवस हा सोहळा सुरू राहणार आहे. या शोभायात्रेचे ठिकठिकाणी जल्लोषी स्वागत देखील करण्यात आले. सर्व महिला पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाल्या होत्या. सांगलीच्या उपनगरामध्ये वातावरण भक्तिमय बनले. या शोभायात्रेचे नियोजन युवा नेते अतुल माने यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. या मंदिराकरिता आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचं मोलाचं सहकार्य लाभले.
अभयनगरमध्ये हा जो साई मंदिरात सोहळा होत आहे, या मंदिरातील मूर्तीची आज शोभायात्रा या भागात आपण काढतोय आणि एक चांगला मुहूर्त गुढीपाडव्या निमित्तानं आपण साधलेला आहे आणि पुढे चार पाच दिवस तीन तारखेपर्यंत हे सगळे कार्यक्रम होणार आहेत. सर्व नागरिकांना मला विनंती करायची आहे की या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा आणि एक भव्य साई मंदिर आणि त्यापुढचा बगीचा आपण खूप चांगला अतुल दादांनी डेव्हलप केलेला आहे त्याच्या टीमनं, तर सगळ्यांनी इथं आवर्जून बघण्यासाठी यावं अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आणि आज गुढीपाडव्याच्या सर्व नागरिकांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
आनंद पार्क अभयनगर येथे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली बांधण्यात नव्याने बांधण्यात आलेल्या साई मंदिराच्या साई मूर्तीची मिरवणूक प्रसंगी उपस्थित असलेले आमचे सर्व या प्रभाग क्रमांक नऊ तसेच सांगली नगरीतील सर्व साई भक्त, आज आम्हाला या गोष्टीचा अत्यानंद होत आहे की गेली चार ते पाच वर्ष आम्ही ज्या दिवसाची प्रतीक्षा करत होतो तो दिवस आज आमच्या सुदैवानं या ठिकाणी उगवला. आज आम्हाला या प्रभागामध्ये काम करत असताना, मंदिरांची उभारणी करत असताना आमदार सुधीरदादा गाडगीळ, युवा नेते सिद्धार्थदादा गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या साई मंदिराची भव्य असं पश्चिम महाराष्ट्रातलं पहिलं साई मंदिर आम्ही उभा करू शकलो याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि सुधीरदादांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना साई मंदिराच्या समोर जे गार्डन आम्ही केलेलं आहे, जे म्युरल्स उभा केलेले आहेत, हे महाराष्ट्रामध्ये पहिलंच असं साई मंदिर आहे की साईबाबांचा इतिहास आम्ही प्रतिकृतीमध्ये आम्ही लोकांच्या समोर मांडलेला आहे. आणि आज साई मंदिराची म-, मिरवणूक निघत असताना या प्रभागामधील सर्व महिला स्वतः उत्स्फूर्तपणे सहभागी होत आहे. या महिलांनी स्वतःचं लेझिम पथक तयार केलेलं आहे. आज आमच्या इथं कानिटकर शाळा असेल, त्यांचं लेझिम पथक या ठिकाणी सहभागी झालेलं आहे. आम्ही खास या ठिकाणी कर्नाटकमधून उडपी या ठिकाणाहून ढोलवादक पथक या ठिकाणी मागवलेलं आहे. त्याचप्रमाणे सत्यम डॉ-, डॉल्बी हा सांगलीतील मा-, प्रसिद्ध डॉल्बीसुद्धा या ठिकाणी मिरवणूक केलेला आहे. हत्ती, घोडे, उंट यांचा देखील यामध्ये आम्ही पारंपरिक पद्धतीने समावेश केलेला आहे. यामध्ये प्रभागातील सर्व नागरिकांचा यामध्ये सहभाग आहे, सर्वांचं सहकार्य आहे आणि साईबाबांच्या कृपेनं या ठिकाणी या प्रभागातील भावी समस्या सुद्धा या ठिकाणी सोडवल्या जातील आणि या ठिकाणी नवीन नवीन काहीतरी उपलब्ध आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून करण्याचा आम्ही प्रयत्न करू, एवढंच सांगतो आणि थांबतो व आपण सर्वजण या मिरवणुकीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झाला त्याबद्दल आपणा सर्वांचं स्वागत करतो.
पुढचे चार दिवस.
हां, इथून पुढे चार दिवस एकतीस एक दोन आणि तीन साई मंदिराचे शिर्डीतील महंत अमितजी देशमुख यांच्या सु आशीर्वादाने चार दिवस कार्यक्रम चालू राहणार आहेत. या ठिकाणी साई मंदिर बाबांची प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण हा पारंपरिक पद्धतीने साजरा होणार आहे. तरी या देखील कार्यक्रमामध्ये सर्व नागरिकांनी सहभागी व्हावे असे मी आवाहन करतो.